नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. गोदगिरी मराठी प्राथमिक शाळेचा शतकोत्तर तपपूर्ती सोहळा सतरा मार्च रोजी माजी विद्यार्थ्यांसह शाळा समितीच्याकडून जय्यत तयारी. कार्यक्रमाच्या रूपरेषेविषयी समितीची खानापुरात पत्रकार परिषद. गोदगिरी तालुका खानापूर येथील सरकारी उच्च प्राथमिक मराठी शाळेची स्थापना होऊन एकशे बारा वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यानिमित्त शाळेचा शतकोत्तर तपपूर्ती सोहळा सोमवार दिनांक सतरा रोजी साजरा करण्याचा निर्णय येथील माजी विद्यार्थी व शाळा व्यवस्थापक कमिटीने हाती घेतला आहे. या कार्यक्रमासंदर्भात बोलताना समितीचे अध्यक्ष बी जे बेळगावकर म्हणाले,
जयसिंगराव बेळगावकर, गोदगिरी. तर आम्ही आमच्या माजी विद्यार्थ्यांच्या वतीनं, गावकऱ्यांच्या वतीनं आणि सरकारी मराठी उच्च प्राथमिक शाळा गोदगिरी यांच्या वतीनं आपल्या शाळेला एकशे बारा वर्ष पूर्ण झाली या निमित्तानं शतकोत्तर तपपूर्ती सोहळा साजरा करायचा ठरवलेला आहे. गोदगिरी गावामध्ये ही शाळा एकोणीसशे तेरा साली कैलासवासी शिवराम हनुमंतराव देसाई उस्ताळी यांनीही सुरू केली. त्यावेळेला अति कठीण अशा परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांना शिक्षण मिळत नव्हतं आणि या मुलांना, विद्यार्थ्यांना शिक्षण मिळावं हा उद्देश समोर ठेवून कैलासवासी शिवराम हनुमंतराव देसाई यांनीही त्या काळामध्ये शाळा सुरू केली. एकोणीसशे तेराला इमारत नव्हती, दोन इमारती बांधून या माणसानं या शाळेची सुरुवात केली. जंगल खात्यामध्ये एक नोकरी करणारा मनुष्य पुढं हा सावकार झाला आणि शिवराम सावकार या नावानं त्यांना सगळेजण बोलू लागले. गावामधल्या अनेक गरजू माणसांना त्यांनी मदत केलेली आहे. या शे या जंगल खात्याच्या या व्यवसायामध्ये ते प्रभावी ठरले. अतिशय चांगला त्यांचा व्यवसाय उच्च प्रगे प्रगतीपथावर गेला आणि त्यांनी पुढे या गावासाठी भरपूर सुधारणा केल्या. रस्ते, गटारी, पाण्याची व्यवस्था अशा प्रकारे या गावाला त्यांनी भरपूर असं सहकार्य केलेलं आहे. आणि म्हणून त्यांची आठवण राहावी, त्यांचं स्मरण राहावं म्हणून आम्ही हा सोहळा साजरा करायचं ठरवलेला आहे. या सोहळ्यासाठी आमचे गावकरी, आमचे माजी विद्यार्थी आणि शिक्षक, बेटरमेंट कमिटी या सगळ्यांनी सहभाग दर्शवलेला आहे. तेव्हा हा सोहळा आम्हाला सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी संपन्न करायचा आहे. या दृष्टिकोनातून आम्ही या ठिकाणी सगळे आमचे कमिटीचे सदस्य या ठिकाणी आलेलो आहोत. कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही अनेक मान्यवरांना निमंत्रित केलेलं आहे आणि याच्यामध्ये Vishweshwar Hegde Kogari Kageri, Satish Jarkiholi, Lakshmi Hebbalkar, Vitthalrao Halgekar, Digambar Patil, Arvind Patil, Anjali Nimbalkar, Peter D'Souza, Shrimati Lilavati Hiremath D D P I, Pramod Kocheri, Ramchandra Balekundri Pune, Kaustubh Desai Pune, Nasir Bagwan, Kiran Narayan Gadkar Alnavar, P Ramappa B O Khanapur, त्याचबरोबर सदानंद पाटील एम डी आपले लैला शुगर खानापूर, विजय पाटील पुणे, रुपेश मनोहर गुंडकल आणि नागेंद्र मारुती कुन्नूरकर अशा मान्यवरांना आम्ही निमंत्रित केलेलं आहे. या निमित्तानं आम्ही सगळ्यांना मार्गदर्शन व्हावं, चांगलं मार्गदर्शन व्हावं म्हणून आम्ही प्रमुख वक्ते म्हणून श्री शिवराम प्रसाद त्रिंबक पंडित लोंढा यांना वक्ता म्हणून आमंत्रित केलेला आहे. तर अशा प्रकारचा हा कार्यक्रम आहे. या प्रसंगी आम्ही जे गावामध्ये ज्येष्ठ नागरिक आहेत, ऐंशी वर्षापेक्षा जास्त ज्यांचं वय आ अजूनही ते हयात आहेत, अशा माणसांचा आम्ही सत्कार करायचा ठरवलेला आहे. दुसरा भाग जो सत्कार करायचा आहे, जो ज्या या शाळेसाठी ज्यांनी जमीन दिलेली आहे, या जमीन दान केलेल्या आहे, या व्यक्तींचा आम्ही सन्मान करणार आहोत. ह्या पहिल्या सत्रामध्ये या सगळ्या गोष्टी आम्ही करणार आहोत. आणि याच्यानंतर दुसऱ्या सत्रामध्ये आम्ही माजी विद्यार्थ्यांना घेऊन सगळ्या माजी विद्यार्थ्यांना जवळजवळ चारशे विद्यार्थी या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहेत. त्याच्यात विद्यार्थिनीसुद्धा आहेत, आमचे गावकरीसुद्धा माजी विद्यार्थी आहेत, यांना घेऊन आम्ही दुपारचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. दुपारच्या कार्यक्रमामध्ये आम्ही कमिटी सदस्य, शाळा सुधारणा कमिटी आणि काही मान्यवर घेऊन स्मृतिगंध स्मरणिकेचे प्रकाशन, या स्मृतिगंध स्मरणिकेच्या प्रकाशनासाठी निमंत्रित मंडळी या ठिकाणी. तर अशा प्रकारे आमच्या या कार्यक्रमाची रूपरेषा आहे.
दिगंबर मधुकर बेळगावकर, माजी तालुका पंचायत सदस्य, गोदगिरी. आमच्या गोदगिरी गावामध्ये सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजी माजी विद्यार्थी यांच्या वतीनं एक शतक शतकोत्तर पूर्ती सोहळा असा आम्ही साजरा करत आहोत. आणि यासाठी आजी माजी विद्यार्थी, त्याचबरोबर सर्व शिक्षकगण, त्या पंचक्रोशीतील गोदोळी, गोदगिरी, तावरगट्टी, बाळगुण या परिसरातील, त्याचबरोबर आपल्या गावातील जे पुणे स्थित, गोवा स्थित, बेळगाव स्थित, धारवाड स्थित या सर्व पंचक्रोशीत जे असलेले आपले नागरिक आहेत त्यांच्या वतीनं, त्याचबरोबर जे माजी शिक्षक आहेत त्यांच्या वतीनं हा सोहळा आपण संपन्न करत आहोत. आणि याचा प्रमुख उद्देश आहे की जे शिवराम देसाई, शिवराम हनुमंतराव देसाई यांनी एकोणीसशे तेरा साली ही शाळा स्थापन केली आणि त्यावेळेला बेळगाव इथं त्याचबरोबर खानापूर इथं या शाळा होत्या. त्याच त्याच दरम्यान ही गोदगिरी इथं एकोणीसशे तेरा साली शाळा झालेली आहे. आज एकशे बारा वर्ष पूर्ण होऊन एकशे तेरा वर्षात पदार्पण होत आहे. हे आमच्या गोदगिरी सर गोदगिरीवासियांसाठी एक कौतुकास्पद गोष्ट आहे. ही अशी सोहळा एकशे तेरा वर्षांका असेना आम्ही आजी माजी विद्यार्थी संपन्न करत आहोत. आणि त्यासाठी हे करत असताना आमचं एक सर्व गावकऱ्यांची एक इच्छा आहे की ज्या शाळेला साधारण एक पंधरा वर्षापूर्वी दोनशे मुलांची पटसंख्या होती, ती आज पंधरा या मुलां एक साधारण पस्तीस मुलांच्यावरती आलेली आहे. तर ती पटसंख्या कशी वाढवावी किंवा जेणेकरून एखादा सेमी स्कूल आपल्या गावासाठी आणता येईल काय भविष्यात, अशा पद्धतीचं सर्व विचार करण्यासाठी खासदार साहेब, या भागातील जे खासदार विश्वेश्वर के कागेरी, त्याचबरोबर ज्ञानवर्धिनीचे अध्यक्ष पीटर डिसोजा साहेब, अशा मान्यवरांना आम्ही तिथं आमंत्रित केलेलं आहे. जन
नमस्कार, माझं नाव परशुराम नंदाळकर. मी रिटायर्ड स्टेट बँक ऑफ इंडियाचं मॅनेजर आहे. परत मी सध्या मी धारवाडमध्ये असतो. परत मी रोटरी क्लब अध्यक्ष, धारवाडचा अध्यक्ष पण आहे. ह्या शाळेचा मी विद्यार्थी आहे. आता ह्याने आमचे सा स कमिटीच्या सदस्यांनी ऑलरेडी तुम्हाला सांगितलेलं आहे की कशासाठी हा सोहळा आहे. ह्या शाळेनं बरेच विद्यार्थी निर्माण केले आहेत, जे आता सगळीकडे मिलिटरीमध्ये म्हणा किंवा उद्योजकामध्ये म्हणा, पुण्यामध्ये म्हणा किंवा कोल्हापूरमध्ये म्हणा किंवा गोव्यामध्ये बऱ्याच लोकांनी ह्या शाळेच्या शिक्षणातून आपल्या आयुष्याची बरीच त्यांनी प्रगती केलेली आहे. आणि या या सांगितल्याप्रमाणे एकशे बारा वर्ष झालेले आहेत. आणि ह्याच्या निमित्तानं आम्ही सगळेजण एकत्र येऊन परत ह्या शाळेची कशी प्रगती होईल, आम्ही काय करू शकतो का, म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे मराठी सेना किंवा कन्नड सेना शाळांची परिस्थिती फार बिकट झालेली आहे. आता दिगंबर म्हटल्याप्रमाणे दोनशे असेल, यांची तीसपर्यंत आलेली आहे. ही शाळा आम्ही कसं सुधारू शकतो आहे, पटसंख्या कसे हे करू शकतो आहे, किंवा पब्लिक स्कूल म्हणा किंवा कॉन्व्हेंट स्कूल म्हणा किंवा सैनिक स्कूल म्हणा, काहीतरी ह्या शाळेचं परिवर्तन होतं का, हा हा सुद्धा एक हा कार्यक्रमचा कार्यक्रम घेण्याचा एक मुख्य उद्देश आहे. फक्त कार्यक्रम करायचा आणि नाही, ही शाळा आम्हाला सुधारायला पाहिजे. का म्हणजे एकशे बारा वर्ष झालेले आहे आणि हे आमच्यानंतर सुद्धा ही अशीच चांगली शाळा राहून देत, भरभराटीची राहून देत. आणि तुम्हाला माहिती असेल कदाचित गोदगिरी गाव एक असं आहे, ह्या तालुक्याच्या अगदी शेवटी येत आहे, पण शंभर टक्के साक्षरता आहे तिथं, सगळे शिकलेले आहेत. जवळपास गोजोळी म्हणा कुठल्याही गावामध्ये जितकं शिक्षण झालेलं नाही तितकं शिक्षण आमच्या गोदगिरी गावात झालेलं आहे. हे सांगायला आम्हाला अभिमान वाटतं.
माझं नाव गौतम आनंद पाटील, मी गोदगिरी गावचा रहिवासी, या शाळेचा माजी विद्यार्थी. बेळगाव तालुक्यातील आणि खानापूर तालुक्यातील जे कोणी शिक्षणप्रेमी असतील त्या सर्वांनी इथे उपस्थिती दर्शवावी. आणि आज आमच्या शाळे संदर्भात जो प्रश्न आहे तो गावातल्या प्रत्येक शाळेतल्या स-, शिक्षण शाळेबद्दल बी तोच संबंध प्रश्न आहे. तेव्हा या प्रश्नाचं निरसन कसं होईल त्यासाठी आम्ही त्या ठिकाणी विचारमंथन करूया आणि हा कार्यक्रम मोठ्या रीतीने आम्ही स-, पार करूया, एवढी मी तुमच्याकडे इच्छा करतो. धन्यवाद.
माझे नाव तुकाराम प्रभात जांभोटकर. मी एक रिटायर शिक्षक, शारीरिक शिक्षक आहे. विद्यार्थी या शाळेनं घडवलेले आहेत आणि हे विद्यार्थी आपल्या या भागामध्ये अनेक ठिकाणी विखुरलेले आहेत आणि ते वि उत्तम व्यवसायासाठी गोवा, कोल्हापूर, पुणा, बॉम्बे अशा ठिकाणी विखुरलेले आहेत. या सर्वांना आमंत्रित करून आम्ही हा कार्यक्रम एक वेगळ्या पद्धतीनं या खानापूर तालुक्यामध्ये साजरा करणार आहोत. आणि हा कार्यक्रम साजरा करत असताना आमच्या माजी विद्यार्थ्याच्या वतीनं सर्व आमच्या गावातून गेलेल्या माजी विद्यार्थिनी असतील, विद्यार्थिनींचे मालक असतील, या सर्वांना आम्ही त्या कार्यक्रमाला आमंत्रित करून हा सोहळा उत्तमरित्या साजरा करणार आहोत.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.